ए नतवाले तुला बुरगुंडा
तुला बुरगुंडा होईल ग, तुला
बुरगुंडा होईल ग, तुला तुला बुरगुंडा होईल.
तुला बुरगुंडा होईल ग, हे बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वाडग्य माय संगेची आई वाडग्य माय, रावलेची आई वाडग्य माय, बीबीची आई वाडग्य माय, दुर्पीची आई वाडग्य माय, तुला एक फुई. अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरिले. मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं कुंकू. चालला माय बाई, काय प्रकार.
निळ निळ.
महिला मंडळ आजच तेवढं भारुड आहे. रोज कीर्तन झाल्यानंतर तुम्ही काय भजनाला बसत नसताल असं मला वाटतंय. रोज तुम्ही काही जागरण करत नाही, पण एक दिवस आज एक भारुडाचा कार्यक्रम ठेवलाय, त्याच्यामुळे जरा एक तास बसायला आणखी काय हरकत आहे. त्याच्यामुळे कोणीही आपली जागा सोडू नका. सगळ्याला एक हात जोडून विनंती आहे बरं का. हा, कोणीही आपली जागा, मला बी कळतंय तुम्ही 8 वाजल्यापासून बसलाय. हा चला एकदा फ्रेश आनंदात बसा. ऐका, अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरले. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं नाही हो. कुंकू राहिलं का मावशी? खरं सांगा बरं, माझ्याकडे लक्ष द्या. कुंकू राहिलं का हो? कुंकूवाल्या गेल्या. आता खेडेगावामध्ये आल्यास कुठं कुंकू तरी पाहायला मिळतं आजीच्या एखाद्या कपाळावर. शहरामध्ये गेल्यानंतर असा चष्मा लावून बघावं लागतं, ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. कुंकवाचं महत्व जर ऐकावं वाटत जर असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं लागेल. ज्यावेळेस अरण्यामध्ये सीतामय्या कपाळावर कुंकू लावायच्या, भांगामध्ये शेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले आणि हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे शेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्याने खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. ही सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरले. बुरगुंडा बाई तुला.
बी तुला बी मला बी तुला बी मला बी होईल. बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय वाडक्या का वाडके बघ की दादा इकडे ठोकळाचे ठोकळं बसले की बघ.
हे माय.
हा, वाडायच्या नावानं बोंबा एके अर्धे कोर भाकर घेऊन ये दादा, एके अर्धे कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठले घेऊन ये, तुला सुया देते, पेना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शिंग देते. मावशी या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. कच्छाई वयवाड, मच्छाई वयवाड, वराई वयवाड, बामणाई वयवाड, गोधाई वयवाड, कलंकाई वयवाड गे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी, बुरगुंडा होईल बया ग तुला.
हे बुरगुंडा होईल भैया ग तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग तुला बुरगुंडा होईल.
असं तुला बी होईल दादा, मला बी होईल.
तुला बी होईल दादा मला बी होईल.
असं बुरगुंडा होईल बया ग.
बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल.
वाडगे माय. बस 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 पिंट्या, बस बस, शांत बस, शांत बस. वर वाडके वरल्या आळीची आका का बघते का तोंडाकडे? मका मका मका. नाही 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 नाही. कमलाकर वाघमारे घेऊन येत्यात, घेऊन येतात तुला कुरकुस पडा, बिस्कुट पडा. नाग नाग नाग, नाही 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 नाही. सिस्टीमवाला आपला मामा आहे, घेऊन येतो तुला कुरकुस पडा, बिस्कुट पडा. शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस. गरीब बस म्हणलं तर बसत नाही, म्हणतो मला बाबळगावला यायचंय. बस शांत. त्या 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 हा बस बस, शांत बस, शांत बस. बस की मोर द्या, बस की. काय काय बापावर गेले व कुठे गेले की आमचं वाडगे वाडगे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई.
हे बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल मला बी होईल, मला बी होईल.
तुला बी होईल, मला बी होईल.
तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला बी होईल.
बुरगुंडा बाई तुला, हा बुरगुंडा बाई तुला, बुरगुंडा बाई तुला, वाडगे वाडके वाडके का वाडके वाडके भिकाऱ्याला काहीतरी नाही का तुमच्याकडे वाडायला?
बुरगुंडा बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाई ए मा
वाडा की राव, तुम्हाला काय मोदीचं 2000 रुपये पडत नाही ते काय?
बेस कमी करा, ट्रबल द्या.
वाडा की भिकाऱ्याला काहीतरी रोज येतं का दाराला तुमच्या भिकारी?
बेस कमी करून ट्रबल द्या. हॅलो हॅलो आवाज हॅलो
वाडकी दादा वाडकी, नुसतं चष्म्यातून शोधून बघतो दादा. वाडकी अक्का वाडके, वरल्याळीची अक्का वाडकी अक्का वाडकी वाडकी वाडगे माय.
हॅलो हॅलो.
कच्छ मच्छ वरा नरसिंह रूपी नी भक्ता लागे स्तंभ फुडोनी, हिरण्य कश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद पुरकुला रक्षिला शिवय बुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई, तुला बी बाई मला बी बाई, तुला बी मला बी, तुला बी मला, तुला बी मला, तुला बी मला बी, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई.
वाडगे माय वाडके अक्का वाडकी वाडके सिस्टम वाला वाडके.
Hello hello hello
पप्पा पप्पा आला, पप्पा आला, पप्पा आला.
hello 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 hello
पप्पाने सुद्धा दिलं गेलं का? शांत बस. Digambar Kole वा यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस दिलं.
hello
धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. सिस्टीमला वाढ की काहीतरी. तू बी धंद्याला आलाय, मी बी धंद्याला आली. तू काय फुकट आला नाही, मी काय फुकट आला. वाढ की मग, वाढ की मग, आपल्यातले आपल्यात वाढ जरा. हा बरं, माझ्यापासून धर धर, या या दादा, इथलंच माझं गोळा करतो. वाढ की काहीतरी नुसते बघ. नारायण विठ्ठल वाघमारे यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. वाडगे वा वा सिस्टम वाले दिले वैभवराव. हा त्यांच्यासाठी एक नाव घेते. कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. आमच्या वैभवरावाने पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. वाडगे वा सुंदर माईक सिस्टम. वाडगे माय मामा सांगा ना मामा. विशाल वाघमारे आज आपल्या Babhalgaon नगरीमध्ये भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा.
hello.
आमच्या विशाल वाघमारेंनी पिक्चर दाखविला, आंधळा मारतोय डोळा. वाडगे माय वाड वाडके का वाडके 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 वरल्याच्या का चष्म्यातून शोधून बघते मावशी. हा वाडा ना घेऊन येते घेऊन येते घेऊन येते. बस यार हे बघ. पप्पा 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 पप्पाने दिले की राव लागा. पप्पाकडेच बघतोय आणि पप्पाकडेच बघतोय. पप्पा काय मिशावरचा ताव कमी करणार.
बसा बसा. वा वा. समस्त ग्रामस्थ बाबळगावकरांतर्फे 501 रुपयाचे बक्षीस मिळालं, धन्यवाद. वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले से भयो. वाडगे माय नवनाथ बळीराम वाघमारे यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या भारुडाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद. ऐका मावशी, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? तर बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो मावशी, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल.
मुलगी होईल.
पण आमच्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, लक्ष देऊ नाही का? एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. काय होईल? बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? ओ बाबा तुम्हाला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकुना सांगितला, संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखो नि माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखो नि. ऐका मावशी, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल, लक्ष देऊन ऐका, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल तर खऱ्या अर्थानं मावशी बाप नीट पाहिजे. बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातबट्टी पिली तर पोरग 90 पिते. पेणारच की हो, कडू इंद्रावून पेरल्यास जाय फळ लागण्याची शक्यता आहे का? शुद्ध बीजा पोटी अरे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी.
चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, पण ते यंदा आंबे कसे लागले नाहीत रे येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. ऐका मावशी, मला काय म्हणायचंय, आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला, आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत जर असेल तर आग लागो तुझ्या बंगल्याला.
बंगल्याला.
म्हणून मला म्हणावं वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती, जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत, नाहीतर ते डुलतच येणार आपल्या घरी. आमच्या इकडे लातूरला म्हणतात लेझिम खेळत आलं बघ.
मला असं जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे मावशी, पण अशी नशा केली पाहिजे बाबा की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरिनाम का प्याला पीकर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. जीवनामध्ये आल्यानंतर अशी नशा केली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होत आहे का? दिवाळ काढलं या संसाराच दारून, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट
गुट गुट पेल्यानं, गुट गुट पेल्यानं, गुट गुट पेल्यानं, गुट गुट पेल्यानं, दिवाण काढलं या संसारात दारू, दिवाण काढलं या संसारात दारू, गुट गुट पेल्यानं, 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 गुट गुट पेल्यानं.
असं चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. आम्हाला प्रत्येक गावोगावी गेल्यानंतर हात जोडून सांगावं वाटतं हो, लोकांच्या हात जोडून सांगावं वाटतं, पाया पडून सांगावं लागतं. काय सांगावं वाटतं? विनंती मी करतो तुला हात जोडून, ऐका, विनंती मी करतो दादा पाया पडून, दे र दादा दारूचा नाद सोडून, दे र दादा दारूचा नाद सोडून,
देर दादा दारूचा नाद सोडून, देर दादा दारूचा नाद सोडून,
हा विनंती मी करतो तुला हात जोडून, विनंती मी करतो तुला पाया पडून, दे र दादा दारूचा नाद, दे र दादा दारूचा नाद, दे र दादा दारूचा नाद.
दारूचा नाद सोडून, नाद सोडून, नाद सोडून.
चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. मी आताच काय म्हणलं मावशी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं. बघा तुमचं माझ्याकडे लक्ष नाही मावशी, तुम्ही असं असं करून वक्त असं एकदा असं फ्रेश तोंड करून बसा गडे, असं तोंडावर 12 वाजले तुमच्या बी, असं असं बी वाजून गेलेत 12, त्याच्यामुळे तुमच्या बी वाजणार. ऐका, लक्ष देऊन ऐका. मी आताच काय म्हणलं मावशी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं. पण आता ऐका, प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे कोण असते हो? आई असते. मावशी, ओ मावशी, माझ्याकडे लक्ष द्या हो, ऐका ऐका. प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे आई असते. ऐका ऐका, आमच्या एक लातूर जिल्ह्यामध्ये एक अशी बातमी होती, कदाचित तुम्ही ऐकले असताल, पेपरला बातमी होती आणि टीव्हीला पण बातमी होती बघा, तुम्ही कदाचित ऐकले असताल, अशी बातमी होती बाबा, लक्ष देऊन ऐका. मुलगा पोटात असताना, मावशी ओ मावशी माझ्याकडे लक्ष द्या, मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. बघा लक्ष देऊन ऐका, मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली.
कळाल नाही? आणखी परत एकदा ऐका. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. ज्ञानेश्वरी 108 वेळेस वाचली मावशी. आणि ती मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली, म्हणजे पाठ झाली. हे नाही खरं आहे. आणि आपल्या आई पोटात असताना काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते, होणार सून मी ह्या घरची बघते, तू तिथे आणि मी इथे. आणि आपल्या आईनं असलं बघायचं म्हणल्यास पोरग का डिस्को करणार नाही? अहो इथून संस्कार सुरू होतात. अहो मदालसेनं लेकराला उपदेश केला होता. आपण काय म्हणतो? आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या. अहो पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेडी आहेत, पण त्याच्यासाठी अगोदर आमच्या माजीजाऊ आई साहेब लागतात. छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या? एक मिनिटात लक्ष देऊन ऐका. धन्य धन्य थोर आई, कोण? शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, की मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा
बोल
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
बोल बोल. हा धन्य धन्य थोराई, धन्य धन्य थोराई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा मानाचा
शिवरायाची जिजाई, शिवरायाची जिजाई, जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
वा वा वा. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्याला नव्हता होवा,
तिने दुबळ्याला नव्हता होवारी,
आया बहिणीसी संकट तारी नव्हता कोणी त्यावेळी कैवारी. म्हणे जिजाईचा कंत कधी, म्हणे जिजाईचा कंत कधी होईल याचा अंत करी, विनंती आई शिवाईला.
होईल मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, जिजाऊला.
क्या बात है. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. मावशी एक वाक्य सांगून जातो बघा, एक आठवलं म्हणून सांगतो. जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली, लक्ष देऊन ऐका, एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेसचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये येऊन कधी संगत जर चुकली अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. एक वाक्य सांगून जातो बघा, संगतीचे काय परिणाम आहेत ते एक थोडक्यात सांगून जातो. मुठभर शेंगदाणे आहेत आपल्या हातात आणि तेच जर इथं सप्त्यामध्ये आणले तर त्याचा काय होतो, काय होतो? प्रसाद होतो. हां ओके, प्रसाद होतो त्या मुठभर शेंगदाण्यात. तीच बेवड्याच्या हातात गेल्यास हा हा <laughs> मग कोणाला चांगल्याच्या संगतीत जायचंय, कोणाला चकना चूर करून घ्यायचा आहे, तेच त्याच्या संगतीचे परिणाम आहेत. हा, म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. यानंतर सुंदर असं एक शेवटचं भारुड होईल, त्याच्यामुळं कोणीही आपली जागा सोडू नका. असं तुम्ही फ्रेश बसण्यासाठी एक सुंदर अशी गवळण ऐकायची, एक सुंदर अशी गवळण ऐकायची आणि फ्रेश आनंदात बसायचं आणि एक भारुड होईल, सुंदर असं शेवटचं भारुड होणार आहे. त्याच्यामुळं कोणीही आपली जागा सोडायची नाही. सगळ्यांनी एकदा हातानं जोरदार टाळी आणि मुखानं नामस्मरण बोला. आता दुसरं. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, बोला. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
का असं असं नका करू. वाढव आवाज. असं बोला. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.